कांजूरमार्गमधील मेट्रो कारशेडचं काम तात्काळ थांबवण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयानं ठाकरे सरकारला दिले. उच्च न्यायालयाच्या या निर्णयानंतर विरोधकांनी सरकारवर हल्लाबोल केलाय. पाहूयात कोर्टाच्या निर्णयानंतरची नेमकी काय खडाजंगी झाली या खास रिपोर्टमधनं.
ग्रीन कारशेड त्या ठिकाणी होणार आहे, पर्यावरणाची कुठली हानी नाही आहे आणि मुंबईकरांना दोन हजार एकवीस साली मेट्रो आपण देऊ शकतो, त्यामुळे ते तात्काळ दिली पाहिजे अशा प्रकारची आमची मागणी आहे. आणि मला असं वाटतं की अक्षरशः राज्य सरकारला चपराक कोर्टाच्या निर्णयाने बसली आहे.
कांजूर मेट्रो कारशेडचं काम तात्काळ थांबवा असे आदेश देत उच्च न्यायालयानं ठाकरे सरकारला जबरदस्त दणका दिलाय. तसंच कारशेडसाठी कांजूरमार्गच्या जागेचाच अट्टहास का असा सवाल करताना विरोधकांनी ठाकरे सरकारवर हल्लाबोल केलाय.
आम्ही म्हणून ते झालं पाहिजे आणि आमच्या विरुद्ध बोलता का दाखवून देतो, ही जी काही पद्धत आहे या पद्धतीमुळे वेगवेगळ्या केसेसमध्ये त्यांना अशा प्रकारे एम्बॅरसमेंट सहन करावं लागतं आहे आणि कुठलाही फोकस नाही आहे.
सत्तापालट झाल्यानंतर महाविकास आघाडी सरकारनं आरेतील मेट्रो कारचा मुद्दा प्रतिष्ठेचा बनवला. फडणवीस सरकारनं घेतलेला निर्णय रद्द करून कांजूरमार्गला कारशेड बांधण्याचा निर्णय घेण्यात आला. मात्र कांजूरमार्ग इथल्या कारशेडमध्ये मिठाचा खडा सरकारनंच टाकलाय असा टोला विरोधकांनी हाणलाय.
आरेमध्ये कारशेड न करण्याचा इगो केला आहे आणि त्याचा फायदा घेऊन त्यांना पूर्णपणे चुकीचं ब्रीफिंग करण्यात आलं आहे. त्यांनी त्याची कुठली शहानिशा केलेली दिसत नाही. काल ते असं म्हणाले की मुंबईच्या मेट्रोत कोणी मिठाचा खडा टाकू नये, पण मुंबईच्या मेट्रोत त्यांच्या निर्णयामुळेच मिठाचा खडा पडला.
उच्च न्यायालयाच्या चपराकीनंतर सरकारकडून निर्णयाबाबत विचार करण्यात येईल असं सांगण्यात आलंय.
त्या न्यायालयाने अशा प्रकारचे आदेश दिल्यानंतर पुढं त्याच्यामध्ये अपील पण करण्याची व्यवस्था आपल्या कायद्यामध्ये, नियमामध्ये, घटनेमध्ये आहे. त्याच्यावर त्याचाही विचार त्या ठिकाणी केला जाईल.
हायकोर्टाच्या आदेशाची पूर्ण नीट तपासावं लागेल की नेमकं त्याच्यात हायकोर्टाने काय म्हटलंय, कारण फक्त एक वाक्य बघून त्याच्यात सांगता येणार नाही. पूर्ण ऑर्डर नीट वाचावी लागेल आणि ती ऑर्डर हातात मिळाल्याच्या नंतर आम्हाला योग्य तो निर्णय किंवा योग्य ते त्याच्या बाबतीतली वाच्यता करू.
कोर्टाच्या निर्णयानंतर पर्यावरण मंत्री आदित्य ठाकरेंनीही ट्विट केलंय. मेट्रो तीन सह सहा, चार आणि चौदा यासाठीही ही जमीन महत्त्वाची असल्याचं त्यांनी म्हटलंय. त्यामुळे सरकारचे पाच हजार पाचशे कोटी रुपये वाचतील आणि एक कोटी लोकांना याचा फायदा होणार असं त्यांनी ट्विट केलंय. मात्र विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी आदित्य ठाकरेंना एक मोलाचा सल्ला दिलाय.
ते हुशार आहेत, नवीन आहेत, काम करण्याचा प्रयत्न करतायत, पण त्यांनी अभ्यास केला पाहिजे, वाचलं पाहिजे. किमान त्यांच्या सरकारने जो सौनिक कमिटीचा रिपोर्ट तयार केला तो जरी त्यांनी वाचला असता तरी देखील मला असं वाटतं की अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलं नसतं. त्यांना भविष्य आहे, त्यामुळे अशा प्रकारचं भविष्य असलेल्या नेत्यांनी असे स्टेटमेंट करू नये.
उच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर प्रवीण दरेकर आणि किरीट सोमय्या यांनीही ठाकरे सरकारवर निशाणा साधलाय.
metro car shed Kanjur में नहीं हो सकता, उच्च न्यायालय ने स्टे भी दिया. अभी उद्धव ठाकरे मुंबई की जनता की माफी मांगेंगे क्या? metro car shed के कारण पांच साल का विलंब और पांच हजार करोड़ रुपया अधिक खर्च हो गए. मुंबई के पालक मंत्री ठाकरे साहब ने त्याग पत्र देना होगा और आरे में पुनः कार शेड का काम शुरू करना चाहिए, ऐसी हमारी मांग है.
आता उच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर ठाकरे सरकार काय भूमिका घेणार याकडे विरोधकांसह संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. Bureau report, news eighteen Lokmat, Mumbai.
आपण बघतोय की kanjurmarg car shed का महत्त्वाचा आहे. खरं तर हा महत्त्वाचा विषय आहे, पण त्याच्यावर ना आता वादविवाद आणि न्यायालयाचा हा निर्णय झाल्याचा आपण बघतोय. पण त्याचबरोबर मला तुम्हाला या गुगल मॅपच्या माध्यमातून काही गोष्टी ज्या आहेत त्या स्पष्ट करायच्या आहेत. मी खास करून तुम्हाला दाखवणार आहे की सुरुवातीला जर आपण लक्षात घेतलं तर हे आहे आरे फील्ड. बघा, हे आरे फील्ड आहे. या ठिकाणी खरं तर हे कारशेड जे होते ते प्रस्तावित होतं, खरं तर आरे फॉरेस्टमध्ये ते प्रस्तावित होतं. आणि त्याच्यानंतर जर आपण लक्षात घेतलं तर हे कारशेड जे आहे ते आता इथून थेट आपण जर बघितलं तर माफ करा, मी पुन्हा एकदा आपल्याला दाखवतो या ठिकाणी. म्हणजे हा आरे फील्डचा एरिया सगळा आणि त्यानंतर हा आहे कांजूरमार्ग. आता इथे पूर्वी कारशेड होत होतं, आता हे कारशेड जे आहे थेट या ठिकाणी हलवण्यात आलेलं आहे. आणि तसं बघायला गेलं तर या याचा जो मार्ग आहे सगळा मेट्रोचा तो साधारण या भागातनं इथे असणार आहे. म्हणून लक्षात घेतलं जातंय की सोयीस्करपणे की जर त्याचं कारशेड आहे, जर असा मार्ग असेल तर सगळ्या ज्या काही मेट्रो आहेत ते इथे लागलं पाहिजे असं त्या त्या ठिकाणी सांगितलं जातंय. पण आता हे कारशेड जे आहे ते इथे हलवण्यात येत आहे, म्हणून ते तसं बघायला गेलं तर सगळ्याच कामाच्या दृष्टिकोनातनं फार सोयीस्कर नाही आहे. म्हणजे मग ते इंजिनिअरिंग पॉईंट ऑफ व्ह्यूने असेल, ते आर्किटेक्ट पॉईंट ऑफ व्ह्यूने असेल, सगळ्याच दृष्टीने ते कन्व्हिनियंट वाटत नाही आणि अर्थात त्याबद्दलचा खर्च देखील वाढेल असं सांगितलं जात आहे. म्हणून ना आता यातनं खर्च वाढणार आहे असं विरोधी पक्ष म्हणत असला तरी आपण बघितलं की न्यूज एटीन लोकमतच्या कार्यक्रमात सत्ताधाऱ्यांच्या वतीने उपस्थित असणाऱ्या प्रवक्त्यांनी सांगितलं की कोणत्याही प्रकारचा खर्च वाढणार नाहीये. आणि जेव्हा हे ही मेट्रो सुरू होईल, हा मार्ग सुरू होईल, तर त्यातनं उपलब्ध होणाऱ्या तिकिटांवरती देखील त्याचा जो काही अधिभार असेल तो मुंबईकरांकडनं वसूल करण्यात येणार नाही असं त्यांनी स्पष्ट केलं. पण बघूयात, अनेक प्रश्न आहेत आणि नेमकं याबद्दलचं काय केलं जात आहे पाहूयात की हा जो प्रस्तावित कांजूरमार्ग आहे, कारशेड मेट्रो तीन, मेट्रो चार आणि मेट्रो सहा साठी जर आपण लक्षात घेतलं, याबद्दलची माहिती जर जाणून घेतली तर हा महत्त्वाचा आहे. मेट्रो तीन साठी तीन वेगवेगळे कारशेड करण्याकरता दोन हजार चारशे चौतीस कोटींचा अतिरिक्त खर्च या ठिकाणी केला जाणार आहे. प्रस्तावित kanjurmarg carshed मेट्रो तीन, मेट्रो चार आणि मेट्रो सहा सहासाठी महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर मेट्रो तीन साठी तीन वेगवेगळे कारशेड करण्याकरता दोन हजार चारशे चौतीस कोटींचा अतिरिक्त खर्च या ठिकाणी केला जाणार आहे. कांजूरला एकाच ठिकाणी कारशेड उभारल्यास आठशे कोटींची बचत या ठिकाणी होईल असं सरकारचं म्हणणं आहे. मात्र वेळेत जागा न मिळाल्यास दिवसाला दोन पूर्णांक बावन्न कोटींचं नुकसान अपेक्षित आहे. एकूण लांबी जी आहे म्हणजे मेट्रो तीन सीप्स ते कुलाबा ही एकूण लांबी आहे सदोतीस पूर्णांक शेहेचाळीस किलोमीटरची. एकूण स्टेशन्स जे आहेत ते पंचवीस आहेत. यामध्ये Cuffe Parade, Mumbai Central, Worli, B K C, आंतरराष्ट्रीय विमानतळ, सीप्स असा हा सगळा मार्ग असणार आहे. आता मेट्रो चार बद्दल आपण जर बोलायचं झालं तर यामध्ये वडाळा ते कासार वडवली एकूण लांबी आहे बत्तीस पूर्णांक सदोतीस किलोमीटर. मार्गावर एकूण स्टेशन्स आहेत बत्तीस. यामध्ये कासार वडवली, तीन हात ना, तीन हात नाका, कॅडबरी जंक्शन, विक्रोळी आणि भक्ती पार्क. मेट्रो सहा लोखंडवाला ते कांजूरमार्ग एकूण लांबी आहे चौदा पूर्णांक सत्तेचाळीस किलोमीटर. एकूण स्टेशन्स असणार आहेत तेरा. यामध्ये आदर्शनगर, महाकाली गुफा, सिप्झ आणि कांजूरमार्ग असे स्टेशन्स यामध्ये लागणार आहेत. आरेतील metro car shed कांजूरमार्गला हलवावं यासाठी ठाकरे सरकारनं समिती नियुक्त केली होती. त्या समितीच्या अहवालात काय म्हटले पाहूयात. आरे मेट्रोसाठी उत्तम जागा असल्याचा समितीचा अहवाल, ग्रीन झोन असल्यानं कार्बन फूटप्रिंट कमी होण्यास मदत होईल असं म्हणण्यात आलंय. झाडांमुळं कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण कमी होणार असं देखील सांगण्यात आलंय. कांजूरमार्ग इथं मेट्रो केल्यानं खर्च वाढणार आहे.
असं सौनिक समितीच्या अहवालात म्हणण्यात आलेलं आहे. कांजूरमार्गच्या जागेवर अनेक याचिका प्रलंबित आहेत. पहिले त्याचा निकाल लावावा लागेल, मग ही जागा उपलब्ध होऊ शकते. मेट्रो लाईन सहा बदलावी लागणार. मेट्रो साडेचार वर्ष उशिरा सुरू होणार आहे. यामुळे जर हा निर्णय होतोय तर याला साडेचार वर्ष उशिराने ती सुरू होईल. टेंडर कॉन्ट्रॅक्टमध्ये मोठे बदल करावे लागणार आहेत. प्रकल्प कांजूर मार्गला नेल्यास किंमत प्रचंड वाढेल असं देखील या अहवालात सांगण्यात आलंय. सौनिक समितीचा हा अहवाल आहे. पर्यावरणाचा धोका वाढेल असं देखील त्यामध्ये नमूद करण्यात आलंय. मुंबईकरांना फायदा होणार नाही असं स्पष्ट सांगण्यात आलंय. कांजूर मार्गच्या जागेवर कांदळवन काही जागा संरक्षित आहे, त्यामुळे ह्या सगळ्या तांत्रिक अडचणी आहेत. दरम्यान मेट्रो तीनचं नेमकं वास्तव काय पाहूयात, जाणून घेऊयात. मेट्रो तीनचं वास्तव जर आपण बघितलं, आरे कारशेड हे खरं तर आता कांजूर मार्गला प्रस्तावित एक कारशेडचं वाढीव अंतर जर आपण बघितलं तर ते आहे पाच पूर्णांक पाच किलोमीटर. कारशेड कांजूरला हलवल्यास चार वर्ष अधिक लागणार. दोन हजार एकवीस ऐवजी दोन हजार चोवीसला हा प्रोजेक्ट अपेक्षित आहे. संपूर्ण प्रोजेक्ट तब्बल पाच हजार कोटींनी वाढण्याची शक्यता आहे. मेट्रोचं काम एक दिवसांनी वाढलं तर प्रतिदिवस व्याजासह पाच कोटींचा भुर्दंड हा सहन करावा लागणार आहे. गेल्या वर्षभरापासून हे काम रखडलंय. कारशेड म्हणजे मेट्रोचा डेपो. मेट्रोच्या फेऱ्या संपल्यानंतर मेट्रो डेपोत नेली जाणार. आरे ते कांजूर असं अंतर वाढेल. पुन्हा आरे ते कांजूर रिकामी मेट्रो नेण्या आणण्याचा अतिरिक्त खर्च जो आहे तो देखील सहन करावा लागेल. कांजूरच्या जागेचा खर्च तो वेगळाच आहे. हा सर्व पैसा जनतेचाच खर्च होणार आहे. तुमच्या आमच्या सगळ्यांच्या पगारातनं जो कर दिला जातो त्यातनंच हा सगळा खर्च होतोय. बरं, मी तुम्हाला जे म्हणालो आता हे आपण गुगल मॅपच्या माध्यमातून जे ग्राफिक्स आम्ही तयार केलं त्यामध्ये पाच पूर्णांक पाच किलोमीटरचं जे अंतर दाखवण्यात आलेलं, बघा मी पुन्हा एकदा दाखवतो, जाणून घ्या. यात जर आपण लक्षात घेतलं तर ही आहे आरे फील्ड.
अरे म्हणजे आता अर्थात त्यातली कुठली जागा आहे निश्चित आपण सांगू शकत नाही, पण मी तुम्हाला हे दाखवतोय. म्हणजे आता इथं होणार होतं मेट्रोचं कारशेड. आता इथून हे जे कारशेड आहे हे थेट जर आपण लक्षात घेतलं तर इथे कांजूर मार्गला हलवण्यात आलेलं आहे. म्हणजे हे आहे साधारण पाच पूर्णांक पाच किलोमीटरचं अंतर. अर्थात ते मी जरी निश्चितपणे दाखवू शकत नसलो तरी मी हे ढोबळ मानाने तुम्हाला सांगतोय, पण हे अंतर वाढतंय आणि हा खर्च वाढणार आहे असं एकूण यातनं लक्षात येतंय. म्हणून तर याबद्दल विरोधक बोलतायत, दुसरीकडनं सरकार देखील त्याबद्दलचं उत्तर देत आहे. आणि आता सरकारने तर म्हणजे न्यायालयाने तर आजच्या निर्णयानंतर इथे काम थांबवावं, कारण बहुतांशी याचिका या ठिकाणी प्रलंबित असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. त्याबद्दलची सुनावणी आणि त्याबद्दलचा निकाल झाल्याशिवाय कांजूरमार्गच्या जागेचा निर्णय होऊ शकत नाही. मेट्रो कारशेड प्रकरणी न्यायालयाच्या आदेशानंतर आता राज्य सरकार आपली पुढची भूमिका स्पष्ट करेल असं मत नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केलं आहे.
हायकोर्टामध्ये कांजूर इथल्या मेट्रो कारशेडचा विषय प पेंडिंग होता आणि त्याला स्थगिती कोर्टाने दिलेली आहे. परंतु त्या स्थगितीमध्ये जी काही कारणं आहेत या बाबतीमध्ये जी फायनल ऑर्डर जी येईल, अंतिम कोर्टाचा आदेश, आणि त्यानंतरच राज्य सरकार पुढची भूमिका ठरवेल.
स्थगिती म्हणजे अंतिम निर्णय नाही, मिठाचा खडा कोण टाकतोय ते काल साहेबांनी सांगितलं अशा शब्दात शिवसेना नेत्या नीलम गोऱ्हेंनी फडणवीसांवर टीका केली आहे.
मला असं वाटतं शिवसेना भाजप युतीचा जो काही अभ्यास होता तो केल्यानंतर तो अहवाल समजून घेतल्यावरतीच उद्धव साहेबांनी काय तो अंतिम निर्णय घेतलेला आहे. आणि पर्यावरणवादी तसंच वृक्षप्रेमी यांच्या म्हणण्याला सन्मान करणं म्हणजे अहंकार नेत्याचा, अशी काहीतरी एक विपर्यास व्याख्या केली जाते आहे.
केवळ अहंकारामुळेच आरेतून कारशेड हलवण्याचा राज्य सरकारचा जो निर्णय, त्या निर्णयाला कोर्टानं चपराक दिलेली आहे अशी टीका विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांनी केली आहे.
वाटतं पुन्हा एकदा हे सरकार त्या ठिकाणी तोंडावर आपटलेलं आहे. आरे कारशेड हलवू नये अशी आम्ही वारंवार मागणी करत होतो, कारण प्रकल्प लांबेल, लिटिगेशन्स होतील. परंतु आपल्या अहमी स्वभावानं त्या ठिकाणी प्रकल्प हलवला आणि आज अपेक्षेप्रमाणे कोर्टानं त्या ठिकाणी फटकारलं की कलेक्टरनी सुनावणी न घेता जो निर्णय दिला होता तो त्या ठिकाणी चुकीचा होता आणि आज त्याला स्थगिती दिलेली आहे. आता हा केवढ्यावर जाणार आहे? फेब्रुवारीपर्यंत जर स्थगिती असेल तर होणारी फिजिबिलिटी, वाढणारा प्रकल्पाचा खर्च कोण भरणार आहे?
हा प्रकल्पाचा खर्च शेवटी जनतेच्या खिशातनं जात असतो आणि त्याच्यामुळे मला वाटतं एखादा प्रोजेक्ट पूर्ण करायचा असेल तर अशा प्रकारच्या ज्या अडचणीच्या गोष्टी असतील तिथे मुद्दामून असं काही करायची आवश्यकता नव्हती, परंतु सरकारला जनतेच्या हितापेक्षा, विकासापेक्षा, प्रकल्पापेक्षा भारतीय जनता पार्टीने तो प्रकल्प सुरू केलाय, मग आपण तो एक तर स्थलांतरित करावं, नाव बदलावं, उशीर झाला तरी चालेल, आपल्या मनाने करावं, अशा प्रकारच्या गोष्टीला चपराक देण्याचं काम मला वाटतं कोर्टाने केलेलं आहे. आता यातना तरी त्या ठिकाणी सुधारण्याची आवश्यकता आहे, दुरुस्त होण्याची आवश्यकता आहे आणि मुंबईकरांचा जिव्हाळ्याचा आणि अत्यंत मुंबईकरांचा भेडसावणारा प्रश्न आहे ट्रॅफिकचा, त्याच्यावरची उपाययोजना ही आहे आणि त्याच्यामुळं आता कोर्टाच्या चपराकीनंतर तरी या ठिकाणी सरकारनं दुरुस्त होण्याची आवश्यकता आहे.
ब्रेकनंतर पाहूयात कांजूरमार्ग मेट्रो प्रकल्पासंदर्भात मुंबई उच्च न्यायालयाने दिलेला निर्णय हा मुंबईकरांसाठी काळा दिवस ठरणार आहे अशी भावना मुंबईचे पालकमंत्री अस्लम शेख यांनी व्यक्त केली आहे. या निर्णयाच्या विरोधात निश्चितपणे सुप्रीम कोर्टात दाद मागू असंही त्यांनी स्पष्ट केलं आहे. त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे दिल्लीचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास यांनी.
Kanjurmarg मेट्रो प्रकल्पासंदर्भात न्यायालयाने एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय दिला आहे. या संदर्भात चर्चा करण्यासाठी माझ्यासोबत मुंबईचे पालकमंत्री अस्लम शेख सर, आपलं स्वागत आहे न्यूज एटीन लोकमतमध्ये. न्यायालयाने जो निर्णय दिला आहे कांजूरमार्ग संदर्भात, त्यावर आपली पहिली प्रतिक्रिया काय?
हे बघा, हे मुंबईकरांसाठी काला दिवस सारखं आहे. जे मुंबईकर किती वर्षापासून मेट्रोसाठी, मोनोरेलसाठी वाट बघत आहे आणि असे चांगले पद्धतीने जोराने काम चालू होत असताना आता असे कोर्टाने जे आदेश आलेले आहेत त्या आदेशमुळे काम कुठेतरी रखडणार, कामामध्ये डिले होणार. तर हे मला वाटतं की मुंबईकरांसाठी फार बॅड दिवस आहे.
नाही पण सर, ज्या पद्धतीने कोर्टाने म्हटलं की तुम्ही जर रद्द केलं नाही तर आम्ही रद्द करू, अशा प्रकारची कोर्टाची भूमिका, याचा अर्थ कुठेतरी सरकार कमजोर झालं या कोर्टामध्ये बाजू मांडताना?
हे बघा, सरकार राज्य सरकारची जागा हो किंवा केंद्र सरकारची जागा हो, आधीही कोर्टनी असेही ऑब्झर्वेशन दिले की पब्लिक हिताची असलं तर ती प्रायोरिटी पहिली असते.
दरम्यान राष्ट्रवादी प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली तेही पाहूयात.
कोर्टाचे निर्णय होत असतात. कोर्टाला जे योग्य वाटतं ते महामहिम कोर्टाने निर्णय दिल्यानंतर त्याचं राजकीयकरण करण्याची आवश्यकता नाही. सरकारने जी पावलं उचलली त्या संबंधात कोणी कोर्टात गेलं, कोर्टात गेल्यावर कोणी कोर्टात वेगळा निर्णय ऐकला तरी अंतिम निर्णय लागलेला नाही आणि ती जमीन सरकारची आहे किंवा नाही वगैरे असे वेगवेगळे प्रश्न त्यात उपस्थित करण्यात आले. त्यामुळे कोर्टाला अधिक विचार करायला वेळ पाहिजे, त्यात तात्पुरती त्यांनी स्टे दिलेला आहे.
यानंतर या बुलेटिनमध्ये इथेच थांबणार आहोत. पहा फक्त News eighteen Lokmat.